Welcome back to my channel. इथं आज चालू आहे आमची चकलीची तयारी. सकाळी मी शंकरपाळीचा व्लॉग अपलोड केला होता, जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. एकदम खुसखुशीत आपण शंकरपाळी बनवली होती. तसंच आता एकदम खुसखुशीत अशी आणि खूप साध्या सोप्या पद्धतीनं चकली बनवणार आहे. तर कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. तर आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही स्किप करू नका आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. इथं मी आता आपल्या चकलीचं पीठ मळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवते आणि भाजणी अगोदरच करून पीठ दळून आणलं होतं, त्याच्यामुळे काय ते मला डिटेलमध्ये तुम्हाला नाही दाखवता येणार, पण मी तुम्हाला इथं प्रमाण सांगते की किती वापरलं होतं ते. तर इथं दोन किलो तांदूळ घेतला होता आणि दोन किलो तांदळासाठी मुगाची डाळ एक वाटी, उडीद डाळ एक वाटी आणि पोहे एक वाटी घेतलं होतं. एका वाटीचं प्रमाण म्हणजे साधारण पाव किलो. आणि हरभऱ्याची डाळ पाऊण वाटी घेतली होती, म्हणजे वाटीपेक्षा कमी. शाबू अर्धी वाटी घेतला होता, धने अर्धी वाटी घेतली होती आणि जिरं एक मोठे चार ते पाच चमचे म्हणजे साधारण पाव वाटी असं प्रमाण घेतलं होतं. तर तुम्ही त्याच्या हिशोबाने वाटीचं प्रमाण घेऊ शकताय. आणि बाकी मी तुम्हाला पूर्ण इन्ग्रेडियंट्स जे आहेत त्याचे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते, तर तिथून तुम्ही सुद्धा बघू शकताय. तर इथं आता मी तीळ व्यवस्थित साफ करून घ्यायला लागलेले आणि आपल्याला इथं पाहिजे ओवा. बाकी तर आम्ही हिरवी मिरची घालणार आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकताय. भाजणी एकदम खमंग अशी भाजून घ्यायची, म्हणजे चकली एकदम मस्त बनते.
एक मिनिट.
हा हा पहिला बंद होईल. जास्त कोणा फरकावेच काय.
आधी टाकतो तुला आता पराठ्याचा अंदाज असेल.
हा होय होय.
चार
हम्म, चार चमचे.
चुटका लागला की माझा का मारलेला मी लागला की चार चमचे लागले.
हा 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 होय होय. थोडं कमी कर, लय शिल्लक. हा बस.
एकच मिनिट हा बहिणी.
बघा. हम्म.
लय झाले बस ना.
हा होय होय. इथं पीठ मोजून घेतले पातेलानं. तीळ, ओवा, ह्याच्यात काय मिरची आणि लसूण बारीक केलंय. पाणी ठेवलंय उकळाय.
जिऱ्याने आपण ऑलरेडी गेलता.
हम्म हा बस. बघू ते पातेलं. हा ह्यानं मोजून घेतलं पीठ, जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलं. छान दिसायला लागले बघ ड्रेसवर. <laughs>
होता.
हा बघ की. मस्त चांगलं लागलंय भाजणीचा. तिकडं पाणी गरम केल्यामुळे म्हटलं जरा लवकर उकळल ना.
बघूनच किती छान वाटते, वास सुटलंय छान. <laughs>
तेल फक्त मापात असावं. तेल जास्त झालं ना एक तर तेलकट जातात नाही तर फसकतात, लई खुसखुशीत होते तर.
हा असं वाटतंय. हा होय होय. तर तुम्ही आता इथं पाहिलंच की पातेल्यामध्ये आपण पाणी घेतलं होतं, पाण्यामध्ये नमक घातलं, एक पेला आपण तेल घातलं छोटा, आणि त्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची बारीक केलेली त्याची पेस्ट घातलेली. तर तिकडं पाणी उकळते तोपर्यंत इकडं पिठामध्ये भरपूर असे तीळ आणि ओवा घातलेले. बघू <laughs> काय नाही.
काय नाही बनवायची बनवायची बनवायची. मोठं भांडं पाहिजे ग. मोठा कुचका बनला तर मला काय वाटलं नाही. बरे वाजता मी
आणि इथं बघू शकताय तुम्ही आता हे जे आपण पाण्याला उकळी आणली होती ते असे छान मस्त पिठात मिक्स करून घेते. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही हळद घातली नाही किंवा चकली मसाला घातलेला नाही, तर नाही वापरला, कारण प्रत्येक वेळी कसं होतं चकली मसाला आपण वापरतो तर टेस्ट तीच तीच लागते, त्याच्यामुळे काय नाही चकली मसाला इथं वापरलेला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आपण जी भाजणी दळून आणतो त्याच्यामध्ये तुम्ही एक छोटंसं हळकुंड टाकलं तरी चालते, त्यामुळं पीठ आपलं पूर्ण पिवळंसं होते. पण आम्ही म्हटलं की एकदम प्लेन सिम्पल आणि मस्त खुसखुशीत अशी आणि कमीत कमी साहित्यात चकली बनवायची ठरवली होती, त्याच्यामुळे त्याप्रमाणे आम्ही सगळी भाजणी केली होती. आणि इथं तुम्ही बघू शकता की आम्ही तेवढेच मोजकेच इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत त्याच्यामध्ये, पण एकदम खूप स्वादी आणि सोपी पद्धत आहे, पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
मोदकाच्या वाटायला.
चित्र तर काय सुधरू देत नाही. काय जाईन सारखं क्रीम खायला जायचं नाही केकची म्हणून. बंद कर बरं फ्रीज. आज संध्याकाळी ह्यांना नेऊन सोडायचं बरं कोल्ह्याकडं. हो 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 हो.
हिरे जमलं काय केक खायला काय ना.
आणि इथं महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगायची विसरले, ते म्हणजे पाणी किती घ्यायचं. तर पीठ अगोदर आपण मोजून बघायचं डब्यानं किंवा पातेल्यानं, असं व्यवस्थित हलवून भरायचं डबा पातेलं जे तुम्ही घ्याल ते, आणि त्याच्या हिशोबाने पाणी घ्यायचं. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं, म्हणजे काय होईल की चकलीचं पीठ आपल्याला भिजवण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते कमी पडणार नाही. आणि इथं बघू शकता आम्ही असं सगळं ते आपलं मसाल्याचं जे पाणी होतं ते सगळं मिक्स करून घेतलं होतं पिठामध्ये, आणि एक दहा ते पंधरा मिनिट असं झाकून ठेवलं हलवून, चांगली मस्त अशी वाफ काढून घेतली त्याची, म्हणजे झाकून ठेवल्यामुळेच बरं का, गॅसवर नाही. <laughs> मग काय
काय?
पेढा खातो.
चकली बनवा, चकली.
बनवलाय.
हम्म, कशी असते रे चकली? गोल गोल असते का?
गोल गोल.
गोल गोल. <laughs> दिदा आता मार खाते बरं का तू. मळ आधी इकडचं मळते पण.
आता बाळमान काला आलाय.
तर इथं बघू शकताय आता बघा, मी आणि रोहिणी दोघी मिळून आम्ही पीठ मळून घेत होतो, कारण एकाच ह्याच्यामध्ये मळता आलं नसतं, पीठ जास्त होतं त्याच्यामुळे. तर छान असं एकदम घट्ट गोळा असं एकदम मळून घ्यायचं बघा, आणि लागेल तसं पुन्हा पीठ तुम्ही सैलसर करू शकताय, पण एकदम घट्ट असं मळायचं जेणेकरून ना चकलीला असे काटे मस्त येतात आणि एकदम काटेदार चकली बनते. तर इथं बघू शकता हे बघा आता मी गोळे मळून घेतलेले आहेत आणि आता मी त्या चकली पाडायला सुरुवात करते. थोडं वेगळं सिंपल करायला लागलं ना, जास्त हे नाही करायचं.
कधी हा.
मम्मीच्या चकल्या असतात तसं आकडं पाडायचं का मोठं मोठं?
मोठं.
<laughs> मला आकडं पाडायला मम्मीच्या आठवणी,
हा, मोठ्या पण
आणि मी जेवढं आकडं पाडते तेवढं आई आकडं पाडायची.
पडते की मला वाटलं तुटते का काय.
नाही, मला तसं वाटलं आधी
काटे पण चांगले येतात.
पांढरं होतं तेव्हा.
काटे पण चांगले.
मस्त. आणि इथं बघू शकताय बघा चकली चाकडं पाडताना ना असं थोडंसं तुटत सुद्धा नाही आहे चकलीची आपली. आणि बघा एकदम असे छान काटे आलेत ना त्याला, एकदम असे काटेदार चकली दिसताना दिसते पांढरे शुभ्र, कारण आपण इथं हळद नाही वापरली, पण तळल्यानंतर तुम्ही बघा कलर एवढा मस्त येतोय ना ह्याचा, तुम्हाला मी दाखवतेच आहे. तर हे बघा इथं आता मी अशा पटापट चकल्या पाडून देते, रोहिणी तळून घेईल पटकन, इकडं तेल गरम होते. अशी एक खालनं अशी कर म्हणजे थोडं. हा, आणि लगी लगच्या लगी हलवलं पण वाकडं होतं ना आकडं.
हा.
आता वाटतंय तुला फास्ट तळते काय की मला आकडं लय फास्ट पाडा लागतं.
ते चांगलं चालतं. शंकरपाळ्यालाच काय झालं काय माहित.
हा, होय होय होय, तळतच नव्हतं.
तरच नव्हते लवकर.
आता टाकी नवीन जोडली का ती संपायला आलत.
हा.
आता नवीन ताव आहे ह्याचा पण. तेवढ्या ताटातला दिली सगळ्या चकल्या बसल्या ना.
हा.
आणि इथं बघू शकताय बघा किती मस्त चकलीचा कलर आलेला आहे बघा, है ना. हळद घालायची काय गरज आहे बघा, किती मस्त झालेत ना. कधी तर तुम्ही पण ह्या पद्धतीनं करून बघा बरं का, खूप खूप टेस्टी बनतायत आणि खूप छान दिसायला तर तुम्हाला बघितलं बघितलं समजलं असेल की बाबा चकली कशी बनली ती. तर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते जवळून आणखी, म्हणजे अशी थोडीशी हातामध्ये बारीक करून दाखवते. आणि इथं बघा आता माझं खालून रोहिणीला ताटं पार्सल करायचं चालूच आहे आणि ती उभारून तळते चकली सगळी. तर अशा पद्धतीने घेतो आता सगळ्या चकल्या बनवून आणि सगळ्यात लास्ट तुम्हाला मी दाखवते आता. आणि इथं बघू शकताय बघा आता चकल्या माझ्या सगळ्या पाडून होत आलेल्या आहेत आणि रोहिणीचं पण जवळपास सगळं तळून झालेलं आहे. बराच वेळ झाला, साधारण दोन तास तर गेलेच गेले आम्हाला. तर झाला आता <laughs> शेवट झाला. <laughs> घेते मी तर पाडते, ल रोहिणी तळते आणि आत्तींचं पण चालूच आहे वरचं बारीक सारीक सगळं काम उरकून घेत होत्या त्यांनी, कारण त्यांना माहीत होतं आम्ही दोघे कधीपासून आमचं चालू होतं फराळ बनवायचं त्याच्यामुळे.
वाव, कसला भारी कलर आलाय ग.
हं.
बिना हळदीचा आहे अजून. मग काय मस्त झालं. एक ताट राहिले फक्त तळायचं. दोन तास गेले तरी. पावणे सातला करायला लागलो होतो, पावणे नऊ वाजलेत. हा, बाहेर अंधार आहे बा. जेवायचं आता झाल्यावर. हम्म. वरच्या गरम आहे का?
आणि इथं बघू शकताय बघा, आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की आपली चकली किती खुसखुशीत झाली आणि आतमध्ये पण अशी पूर्ण पोकळीत निर्माण झाले त्याच्या.
पोकळ झालेत पूर्ण आत.
खूप छान म्हणजे खूप छान झाले चवीला, तर नक्की ट्राय करा.
कुठं ठेव फोडलेली आता.
आणि बघा एवढं पातेलं भरून चकली झालेली, कलर वगैरे किती छान आलाय ना. तर तुम्हाला कसे वाटलं तर नक्की सांगा कमेंट करून.
आरो दादा, thank you. आरोनं काय केलं माहितीये का? आम्ही दोघे कामात होतो, लय वेळ झालाय म्हणून पलीकडे जेवढी भांडी दिसत ना तेवढी आज आरोनं सगळी भांडी घासली तेव्हा न सांगता. त्याला कशाला भांडी घासायला सांगतोय सोडा. <laughs> त्याचा आज मूड होता आहे की नाही रोहिणी?
हा, त्याचा मूड बघून आम्हाला घासायचं.
आम्हाला मूड आला मग काय तर आमच्या बारा वाजता आला चेहऱ्याचा.
म्हणजे त्याच्यात त्यानं मनानंच भांडी धुतली होती. मी आम्ही किती त्याला नको म्हणत होतो तर त्यानं काय आज ऐकलं नाही, पण त्याची खूप हेल्प झाली आम्हाला. आणि इथं सगळं आता आवरून घेतलेलं आहे किचन वगैरे. तर इथं बघू शकता आपली एवढी चकली झालेली आहे. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.